काळजाव घाव घातला.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ह.भ.प. श्री सुरेश कौतिक महाजन यांचे चिरंजीव कैलासवासी योगेश सुरेश महाजन, वय वर्ष 34, यांचे दिनांक 15/5/2024 रोजी आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांच्या मृत आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो हीच लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
असा कसा माय बापा तुर बेफिकीर.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. दिनांक 26 मे रोजी रात्री पिंपळनेर शहरात 39 वर्षीय एका आदिवासी विवाहितेवर दोन नराधमांनी बलात्कार केल्याच्या निषेधार्थ उद्या पिंपळनेर बंदची हाक देण्यात आली आहे. दिनांक 26 मे रोजी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील उंबरटी येथील मजूर महिला आपल्या मुलासह गावाकडे परतत असताना गाडी नसल्यामुळे सामोडा चौफुली पिंपळनेर येथे भाजीपाला घेऊन जाणाऱ्या वाहनांची वाट पाहत उभी असताना पिंपळनेर येथील दोन तरुणांनी पिंपळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैल बाजारात ऑफिसच्या ओट्यावर बळजबरीने ओढून नेऊन तिच्यावर आळीपाळीने पाशवी बलात्कार केला व तसेच सोडून पसार झाले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, PSI Bhushan Shewale आणि उपविभागीय अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चक्र फिरून 2 तासाच्या आत या आरोपींना अटक केली. सदर घटना ही मानवतेला काळीमा फासणारी होती. ही माहिती जनतेपर्यंत पोहोचताच तीव्र संताप व्यक्त करण्यात येत होता. त्या अनुषंगाने आज पिंपळनेर येथे मार्केट कमिटीच्या आवारात आदिवासी समाजाच्या विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी जमा होऊन घटनेचा निषेध व्यक्त करून आरोपींना कडक शासन झाले पाहिजे अशी मागणी केली. तहसीलदार दत्तात्रय शेजूळ व मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांना निवेदन देऊन या घटनास्थळावर घटना का घडली यामागील कारणे देऊन आजच्या आज या मार्केट कमिटीत चालणारे अवैध व्यवसाय तसेच मार्केट कमिटीतील अतिक्रमण त्वरित हटविण्याची मागणी या संघटनांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. तसेच या घटनेच्या निषेधार्थ उद्या दिनांक 29 रोजी पिंपळनेर शहर कडकडीत बंद ठेवण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष भानुदास गांगुर्डे, इंजिनियर अशोक सोनवणे, प्रवीण चौरे, आदिवासी संग्राम परिषदेचे कॉम्रेड डोंगरभाऊ बागुल, आदिवासी बचाव समितीचे गणेश गावित, प्रेमचंद सोनवणे, संदीप भोये, रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष संदीप देवरे, ताराचंद बहिरम, अनिल गायकवाड, धुडकू भारूड, पोपट गांगुर्डे, बकाराम बोरसे, आदिवासी महिला समितीच्या श्रीमती पुष्पा चौधरी, ईश्वर ठाकरे, वंजी पवार, मनसाराम भोये, अजय राऊत, सुनील बोरसे, संजय मंगल ठाकरे, राकेश पवार, दिनेश बागुल, दिलीप माळी, देवीदास पवार यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यांनी तहसीलदार शेजूळ व मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांना निवेदन देऊन मार्केट कमिटीच्या हद्दीतील अवैध धंदे व अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे व मार्केट कमिटीला गेट लावून कोणी येणार नाही असे वॉल कंपाऊंड करण्यात यावे व येथील CCTV कॅमेरे कार्यान्वित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. या बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ दिनांक 29 रोजी पिंपळनेर शहर कडकडीत बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आला. तरी व्यापाऱ्यांनी सहकार्य करण्याची विनंतीही करण्यात आली. यावेळी डोंगरभाऊ बागुल यांनी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. मार्केट कमिटीचे उपाध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांनी आम्ही येथील अतिक्रमणधारकांना नोटीस दिली असून आज त्यांनी आपले अतिक्रमण न काढल्यास उद्या आम्ही जेसीबीच्या साहाय्याने हे अतिक्रमण काढून टाकू असे सांगून घटनेचा देखील निषेध केला. तसेच या ठिकाणी वॉचमन ठेवण्यात येईल व कॅमेरा कार्यान्वित करण्यात येतील असे आश्वासन दिले. त्यानंतर आदिवासी बांधव घरी परत निघाले.
आम्ही सगळं फोडून तोडून सगळं मोकळं केलं असतं साहेब. आम्ही शांततेमध्ये घेतोय का बरं? आम्हाला
आणि आमच्या डिपार्टमेंटवर विश्वास आहे साहेब, तुम्ही तत्काळ हेच आम्हाला तुमच्या बाबतीत.
न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही शांत
आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत आणि काही असलं पारदर्शक राहील. तुम्हाला कधी काही अडचण वाटली, तुम्हाला वाटलं हे असं करावं तसं करा, 24 तास आम्ही अवेलेबल असतो. कधी मला फोन करा, काही करा, काहीच
सर, आम्हाला आता एवढंच आमचं एकच म्हणणं आहे, इथं हे सर्व अतिक्रमण केलं ना, हे सर्व बिगर कामाचे हाकला, तिथं गेट टाकायला लावा आणि एक वॉचमॅन ठेवा, एवढी आमची मागणी आहे. आता तात्काळ
त्या उद्देशाने साहेब ही समिती, बाजार समिती गठीत आहे, त्याचं योग्य पद्धतीने साध्य व्हायला पाहिजे.
कारण वाचून राहिला तर ही घटना घडली नसती.
व्हायला पाहिजे.
बरं, मी थोडक्यात म्हणजे
बोला ना, बोला ना. अशी घटना पहिल्या वेळेस घडत जायचं का? हा?
थोडक्यात म्हणजे आपल्याला जे निवेदन द्यायचं आहे, एक म्हणजे तहसीलदार साहेबांना द्यायचं आहे, दुसरं API साहेबांना द्यायचं आहे आणि तिसरं मार्केट कमिटीचे जे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि डायरेक्टर बॉडी आहे त्यांना द्यायचं आहे. ते निवेदन मी तुमच्या सर्वांच्या माहितीत आपणास निवेदन सादर करीत आहोत की पिंपळनेर हे आदिवासी भागातील मुख्य बाजारपेठ ठिकाण आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात आदिवासी बंधू भगिनी कामानिमित्त येत असतात. अशातच दिनांक 26/5/24 रोजी रात्री 11:30 वाजता सुमारास अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आदिवासी महिलेवर सामूहिक लैंगिक अत्याचार करण्यात आला. या ठिकाणी हा दुर्दैवी प्रकार घडला. ते ठिकाण साक्री तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची उपशाखा पिंपळनेर बैल बाजार या आवारात घडली. या घटनेतील आरोपी सोबतच कृषी उत्पन्न बाजार समिती उपशाखा पिंपळनेर यांचा हलगर्जीपणामुळे संदर्भित ठिकाण हे अवैध धंद्याचा अड्डा बनला असून तिथे रात्री टवाळखोर मुले अंमली पदार्थांचे सेवन मोठ्या प्रमाणात करताना वावरतात, आढळून येतात. रात्री बाजार समितीच्या आवारात लाईट, कॅमेरा तसेच गेट नाही, याचाही गैरफायदा गुन्हेगार प्रवृत्ती निर्माण होत आहे. याला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ जबाबदार आहे. तरी महाशयांना नम्र विनंती की संदर्भित घटनेतील आरोपींना कायदेशीर कठोर शिक्षा करण्यात यावी व पिंपळनेर शहरातील सर्व शासकीय परिसरात अंमली पदार्थ सेवनातून निर्माण होणारी गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यात यावा. येणाऱ्या दिवसात योग्य कायदेशीर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन आमच्यातर्फे करण्यात येईल, असे हे निवेदन टाईप केलेलं आहे.
मार्केट कमिटीच्या प्रशासनाच्या वतीने मी तीव्र शब्दात त्याचा निषेध करतो. जी घटना झाली, जे काही आरोपी आहेत येऊ शकत नाही. मला काल 6 वाजता प्रेमचंद सोनवणेने फोन केला की आबा, आपल्या मार्केट कमिटीच्या आवारामध्ये अशी अशी दुर्दैवी घटना घडली आणि मी अवघा किती होता, मी 13 ते 14 मिनिटांमध्ये इथं पोहोचलो, गांभीर्य लक्षात घेऊन चॅनलला. आणि मी पण हे सगळं ऐकून घेतल्यानंतर सांगितलं की आपण उद्या याच्यावर हे करून तातडीने कारवाई करणार आहोत. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की 2018 साली बी यांना काढण्याचा तत्कालीन प्रशासनाने प्रयत्न केला, त्याची पोच आहे, प्रशासनाने निवेदन दिले आणि मी स्वतः 6 महिन्यापूर्वी ते सगळे कुलपं लावून गेलो आणि हे अतिक्रमण काढण्यासाठी सूचित केलं. परंतु त्यावेळेचा माझा कर्मचारी आहे तर याला त्या आरोपीच्या वडिलांनी दमदाटी दिली, त्याला मारण्याची धमकी दिली. तो 15 दिवस कामावर येत नव्हता. तेव्हा मी त्यांना विचारलं की तू काय येत नाही ड्युटीला, तर त्याने सांगितलं की मला धमकी दिली त्या अतिक्रमणधारकांना तुम्ही काढायला लावलं म्हणून. आणि मी स्वतः आलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या सरकारी कर्मचाऱ्यांना तुम्ही धमकी कसं देऊ शकता, हे अतिक्रमण काढलं पाहिजे त्याच्या मार्केट. त्यानंतर इथं अंधार राहू नये म्हणून त्यांना लाईटची बी व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. ते लाईटचे बिल सुद्धा ते भरायला तयार नाही. मार्केट कमिटी ते लाईटचे बिल भरत. याच्याही पुढे याच्या आधी CCTV नव्हते भाऊ. मी प्रत्येक मार्केट कमिटीला आमच्या मार्केट कमिटीच्या संचालक मंडळाने CCTVची व्यवस्था केलेली आहे. फक्त दुर्दैवाने या ठिकाणी कालपर्यंत मला समजलं नाही माझ्या कर्मचाऱ्यांकडनं की ते काहीतरी तांत्रिक बिघाड झालेला आहे. या सगळी घटना जरी असली तरी या सगळ्या CCTV चालू करणे, त्याच्याप्रमाणे हे अतिक्रमण जे धारक आहे त्यांना एक तासापूर्वी बोलवलं, त्यांचे लेखी घेऊन घेतले की तुम्ही आजच्या आज हे अतिक्रमण काढा आणि तुम्ही काढलं नाही तर मार्केट कमिटी स्वतःच्या खर्चाने JCB लावून हे उद्या हे मार्केट उद्ध्वस्त करून टाकेल आणि त्याची कायदा सुव्यवस्था बिघडली जाते, त्या अतिक्रमणधारकांची राहील. सहकार्य करावं, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. ही दुर्दैवी घटना झाली मायमाऊलीवर, त्याचा निषेध आपणही करतोय. तुमच्या मताशी आम्ही बी सहमत आहोत आणि जे जे काही आपण सांगत असाल भाऊ, ती ती उपाययोजना आपण तातडीने करण्यासाठी सक्षम आहोत.
या घटनेत सुद्धा हे जे अंमली पदार्थ सेवन करणारे जे टवाळखोर पोरं आहेत त्यांच्यावर सुद्धा म्हणजे अशी घटना पिंपळनेर परिसरात कुठंच घडू नये याच्यामुळे या सगळ्या अवैध धंद्यांवर रीतसर कार्यवाही करण्यात यावी आणि या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यात यावा अशी आम्ही सर्व सर्व समाज बांधवांच्या वतीने निवेदन करीत आहोत. पिंपळनेर या घटनेचा निषेध करण्यासाठी पिंपळनेर शहर बंद करण्याचं आवाहन आपण करणार आहोत. पण आज आपण कायदा सुव्यवस्थेचं भान ठेवून कुठलीही घटना आता आपण आपल्या वतीने असं करणार नाही, कारण पूर्ण डिपार्टमेंट आदरणीय तहसीलदार साहेब.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.